Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेटचा रिझल्ट लागून 10 ते 15 दिवस झालेले आहे आणि यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात आलेली आहे. कशा संदर्भात, तर टेटच्या रिझल्टमध्ये गोंधळ आहे. कारण टेट 2022 मध्ये जो काही रिझल्ट लावलेला होता त्यानुसार हा जो रिझल्ट लावलेला आहे तो रिझल्ट अजूनही फेक आहे असं त्यांना विद्यार्थ्यांना वाटायला लागलं. कारण रिझल्ट हा बदलू शकत, म्हणजे रिझल्ट जो आहे तो, ही परीक्षा जी आहे ही रद्द होऊ शकत नाही, परंतु रिझल्ट जो आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने, म्हणजे गेल्या वर्षी जो काही रिझल्ट लावलेला आहे, म्हणजे 2022 ला जो रिझल्ट लावला त्याच पद्धतीने हा रिझल्ट सुद्धा आपल्याला दिसायला पाहिजे असं विद्यार्थ्यांची जी मागणी होती त्या मागणीला MSC Pune म्हणजे महाराष्ट्र राज्य परिषद पुणे ने काय केलेलं आहे की IBPS ला तो जो रिझल्ट आहे तो रिझल्ट या स्वरूपात मागितलेला आहे. म्हणजे बुद्धिमापन चाचणी आणि अभियोग्यता याचे मार्क्स जे आहेत ते एकत्रित न दाखवता तुम्ही काय करा, वेगवेगळे दाखवा, जे पूर्वीच्या वेळेला दाखवलेलं होतं 2022 ला. म्हणजे विद्यार्थ्यांची शंका जी होती ती शंका दूर होईल, कारण त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. कारण विद्यार्थी म्हणत होते की मला फोन आलेला आहे की कोणाला तरी फोन आला, एका मार्क्सचे 10,000 रुपये, अशा ज्या अफवा होत्या त्या अफवा MSC पुणेला दूर करता येईल. आणि पत्रकार परिषद जेव्हा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घेण्यात आली तेव्हा सुद्धा हेच उत्तर त्यांच्याकडनं देण्यात आलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांना असं वाटतंय की रिझल्ट बदलू नये, आणि ज्यांना कमी मार्क्स आहे, ज्यांनी अभ्यास केलेला आहे आणि खरंच त्यांना कमी मार्क्स मिळालेले अभ्यास करून सुद्धा, त्यांना असं वाटतं की रिझल्ट बदलायला पाहिजे. म्हणजे दोन्ही भूमिकेतील विद्यार्थी आपल्याकडे आहेत. म्हणजे एकाला चांगलं वाटायचं आणि एकाला वाईट वाटायचं. त्यामुळे जर रिझल्ट हा जर बदलून आला किंवा रिझल्टमध्ये जर काही गडबड असेल तर नक्कीच तो IBPS माध्यमातून आपल्याला तो दिसेल आणि आपल्याला ते महाराष्ट्र राज्य परिषद पुणे ते आपल्याला स्पष्ट करेल. आणि त्या माध्यमातून जसं जुना रिझल्ट होता 2022चा तसाच रिझल्ट यावेळेला लागेल, कारण तो पुन्हा लागण्याची चान्सेस आहे अशी माहिती आपल्याला अपडेट आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळे जे विद्यार्थी संभ्रमात होते की परीक्षा पुन्हा होईल का, ही परीक्षा रद्द होईल का, ही झालेला रिझल्ट रद्द होईल का, असं होणार नाही विद्यार्थी मित्रांनो. कारण या परीक्षेमागे किती मोठी भूमिका असते आपल्या सर्वांना माहिती आहे, किती पैसा खर्च केला जातो तो शासनाच्या माध्यमातून, आणि बाकी इतरही ज्या बाबी आहेत त्यातून सुद्धा आपल्याला सर्व समजून घेतलं म्हणजे समजून आपल्याला येत असते. तर त्यामुळे हा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट फेर रिझल्ट तुम्हाला तो दिसणार आहे. म्हणजे ज्या स्वरूपात आपल्याला मागितला गेलाय त्या स्वरूपात जशी डिमांड आपण विद्यार्थ्यांनी केलेली आहे, असोसिएशन स्टुडंट असोसिएशन असो किंवा D.Ed B.Ed association असो किंवा इतर जे काही आपले पदाधिकारी असतील किंवा संघटना असतील त्या वतीनं हा रिझल्ट पुन्हा मागितलेला आहे आणि आपण सर्वांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आपल्याला कमी स्कोर असेल तर घाबरून जाऊ नका किंवा जास्त असेल तरी घाबरून जाऊ नका की बदल होईल बा म्हणून. ते वेळेवर आपल्याला दिसेल की खरंच या प्रकारचा हा रिझल्ट लागलेला आहे आणि आपला सर्वांचा रिझल्ट हा मात्र शो झालेला आहे. आपण ते आजची लास्ट डेट सुद्धा होती जे डाउनलोड तुम्हाला करून ठेवायची होती, कारण आज नंतर ती कधीच तुम्हाला ते दाखवता येणार नाही किंवा दिसणार नाही, अशी सुद्धा त्या ठिकाणी सूचना महाराष्ट्र राज्य परिषद पुणेने MSc पुणेच्या जी काही साईट आहे त्यावरती टाकलेली आहे की 31 तारखेपर्यंत तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. म्हणजे आज रात्री 12 पर्यंत किंवा 5 वाजेपर्यंत तुम्हाला ते डाउनलोड करता येणार आहे. अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी ते स्कोर कार्ड तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर आवर्जून करून घ्या किंवा तुमच्याकडे स्क्रीनशॉट असेल तरीच चालेल विद्यार्थी मित्रांनो, पण तुम्हाला तुमचे मार्क्स माहीत असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे त्याचा पुरावा असणं सुद्धा गरजेचं आहे. कारण पवित्र पोर्टलला ज्या वेळेला तुम्ही नोंद कराल त्यावेळेला ते मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागते आणि यावेळी जर नवीन टॅब जर आला की अपलोड करा म्हणून जर आलं तर मात्र तुमच्याकडे अपलोड करण्यासाठी काहीच नसेल तर आपल्याकडे दुसरा पर्याय नसणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी बाद व्हाल. म्हणून आवर्जून अजून वेळ आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे की हे जे स्कोर कार्ड आहे 2,11,000 विद्यार्थी त्यांनी अपलोड करायचं आहे आणि जे D.Ed B.Ed अपेअरला होते त्यांना सुद्धा त्या ठिकाणी 6,000 विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आलेली आहे की तुमचा जर रिझल्ट पेंडिंग होता तो रिझल्ट लागलेला असेल तर तुम्ही रिझल्ट फॉरवर्ड करून तुम्हाला तुमचा रिझल्ट सुद्धा दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, हे आजचं अपडेट होतं आणि हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.